नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण म-, मटार आणि बटाट्याची भाजी करणार आहे सुकी. तर इथं मी मॅप आपण आता साहित्य पाहूया. तर इथं मी आता साहित्य पाहूया. इथं मटार लागेल, एक, एक बाऊल घेतला आहे मी, मॅपकोचा मटार आहे. तुमच्याकडे जो मटार असेल तुम्ही घेऊ शकता, मार्केटमधनं आणलेला. इथे एक कांदा घेतला आहे बारीक चिरलेला. आपल्याला बटाटा लागेल. इथं अशा फोडी करून घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं किचन किंग मसाला लागेल एक चमचा, चवीनुसार मीठ, हिंग लागेल एक पाव चमचा, धने पावडर एक चमचा, बेडगी मिरची पावडर एक चमचा, मोहरी एक चमचा, जिरं एक चमचा लागेल, हळद लागेल एक अर्धा चमचा. आणि इथं टमॅटो, आलं लसूण ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. इथं एक टमॅटो घेतला आहे चिरून. आणि आता आपल्याला बटाटा आणि मटार हे छान तेलावर दहा मिनटं परतून घ्यायचं आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपले मटार आणि बटाटा शिजले आहे का आपण पाहूया. हां, खूप छान परतल्या गेलेत बघा, तेलावर मी छान परतून घेतलेले आहे. आता हे काढून घेते. तेल टाकून मी जिरं मोहरी घातलेली आहे. आणि आता कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला, लालसर होईस्तोवर छान परतून घ्यायचा आहे. इथं आपला छान कांदा गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया, एक पाव चमचा हिंग, हळद घालूया, बेडगी मिरची पावडर कलरवाली, तिखट नाही आहे ही, kitchen king masala. Kitchen king masala जर नसेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता, धने पावडर. आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्या, त्याच्यामध्ये आपल्याला टमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला त्याच्यात. हे छान परतून घ्यायचं आहे. आता मसाला खूप छान परतून झाला आहे, टमॅटो आलं लसूण पण परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटण घालणार आहे. आपण वाटण करतो ना, खोबरं, लसूण, कांदा, ह्याचं एक दोन चमचे टाकते मी, तुम्ही नाही टाकलं. आता हे छान परतून घ्यायचं आहे.
हे छान परतून घेणार आहे. आता आपण पाहूया, मसाला छान परतला आहे, वाफ पण खूप छान आलेली आहे. खूप छान होते ही भाजी. आता हे छान परतून घ्यायचं आहे. त्यात आता आपल्याला आपण तेलावर परतून घेतलेला मटार आणि बटाटा घालायचा आहे आणि हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे छान. आता आपल्याला यात पाणी घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण की आपला ऑलरेडी बटाटा आणि मटार शिजलेला आहे. थोडंसं घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ. आता झाकण ठेवून एक दहा मिनटं मी शिजू देणार आहे भाजी, की आपली भाजी रेडी. आता आपण भाजी झाली का पाहूया. हा हा मस्त वास येतोय. भाजी झालेली आहे ऑलमोस्ट. आता मी छान सर्व करणार आहे. गॅस बंद करणार आहे. या पद्धतीने आपली भाजी रेडी झाली आहे. मी इथं सर्व केलेला आहे. तर खूप छान होते ही भाजी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता. झटकीपट होणारी आहे, काही झंझट नाही, काही नाही. मस्त असे आपले टेस्टी झणझणीत आपली मटार बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.